सर्व गुरूंना माझा नमस्कार, सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे गेले वर्षभर प्रहार या आपल्या दैनिकातून ज्ञानेश्वरीतील सौंदर्य उलगडणारी लेखमाला सुरू आहे. यातील लेख क्रमांक सहा, वक्तृत्व गुणाची पाठशाळा. ज्ञानदेव हे एक उत्कृष्ट वक्ता आहेत आणि म्हणून ज्ञानेश्वरीतून आपल्याला वक्तृत्व गुणाची शिकवण मिळते. चांगला वक्ता हा कठीण वाटणारा विषय सोपा करून मांडतो आणि तो रसमय, रंगतदार करतो. ज्ञानदेव ही किमया सहज करतात. संपूर्ण ज्ञानेश्वरीत वारंवार याचा अनुभव येतो. पहिल्या अध्यायापासूनच या वक्तृत्वाची प्रचिती येते. उत्तम वक्ता काय करतो तर सुरुवातीला गुरूंना, श्रोत्यांना वंदन करतो. ज्ञानदेव स्वतः ज्ञानदेव असूनही सर्वांना देवदेवता गुरु श्री निवृत्तीनाथ यांना वंदन करतात. ते म्हणतात का चिंतामणी आलिया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणजे मनोरथ पूर्ण करणारा चिंतामणी हाती आला असता सर्व हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे श्री निवृत्तीनाथांच्या कृपेने माझे सर्व हेतू नेहमी पूर्णत्वाला जातात. त्यानंतर ते आपला विषय आहे त्याचं महत्व श्रोत्यांना पटवून देतात. त्या प्रसंगी ते म्हणतात, आता यापुढे विचाररूप वृक्षांची अपूर्व बागच अशी गहन कथा ऐका. जणू सरस्वती ही श्री व्यासांच्या महामतीत प्रवेश करून कथारूपाने या जगात प्रगटली आहे. म्हणून ही कथा म्हणजे जणू सर्व काव्यांचा राजा होय. ही कथा अद्वितीय, उत्तम, पवित्र, अति कल्याणकारक आहे. ती ऐका. अशा प्रकारे आपल्या विषयाची महती श्रोत्यांच्या मनावर ते ठसवतात. केवळ कथा ऐका असं म्हणून ज्ञानोबा थांबत नाही. ही कथा, हे तत्वज्ञान कसं ऐकायचं याची शिकवण ते देतात. एका अर्थी श्रोत्यांचं ओरिएंटेशन करतात. वक्ता जे काही बोलणार ते ऐकण्यासाठी श्रोत्यांची मनं तयार करणं हा अत्यंत महत्वाचा भाग असतो. आणि माऊली तो अशा रसपूर्ण रीतीने मांडतात की आहा हा, त्या प्रसिद्ध ओव्या अशा, जैसे शारदीचे चंद्रकळे, माझी अमृतकण कोवळे, ते वेचिती मने मवाळे, चकोर तलगे. तियान परी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्ता आणूनिया. ज्याप्रमाणे शरद ऋतूतील पौर्णिमेच्या चांदण्याचे कोवळे अमृतकण चकोर पक्षांची पिल्ले हळुवार मनाने प्राशन करतात, त्याप्रमाणे श्रोत्यांनी चित्ताची एकाग्रता करून या भगवद्गीतेचा अनुभव घ्यावा.
अतिशय अप्रतिम अर्थपूर्ण असा हा दृष्टांत आहे. पुढे ते श्रोत्यांना मोठेपणा देऊन स्वतःकडे कमीपणा घेतात. ते म्हणतात, ज्याप्रमाणे आपले मूल बोबडे बोलले तरी आई बापांना त्याचा संतोष वाटतो, त्याप्रमाणे तुम्ही सज्जनांनी माझा स्वीकार केला आहे. त्या अर्थी तुम्ही माझे जे काही उणे असेल ते सहन कराल. ती ओवी अशी: जैसा स्वभाव माय बापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकतयाचा संतोष आथी. अशा तऱ्हेने सुरुवातीपासूनच ज्ञानदेव श्रोत्यांची मनं जिंकून घेतात. म्हणूनच आज सातशे वर्ष उलटूनही ही भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी आपल्या हृदयात आहे. धन्यवाद.